हमाल, गाडीवान, तोलाईतदार आणि महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी मी नेहमी तयार आहे. त्यांच्या हितासाठी सहकार्य करू, असे आश्वासन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा आणि भाजप नेत्या जयश्री मदनभाऊ पाटील यांनी दिले. त्यांच्या सांगली जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवडीनिमित्ताने हमाल पंचायत सहकारी पतपेढीच्या वतीने मार्केट यार्ड येथे आयोजित सत्कार समारंभात त्या बोलत होत्या. पतपेढीचे सभापती बाळासाहेब बंडगर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात आखाडी निमित्त हमाल बांधवांसाठी भोजन व्यवस्थेचे आयोजन करण्यात आले होते. अनेक हमाल बांधवांनी याचा लाभ घेतला. कार्यक्रमाला माजी आमदार दिनकर पाटील, भाजप युवा नेते पृथ्वीराज पवार, नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक मनोज सरगर, सचिव उत्तम घागरे, तसेच बाजार समितीचे संचालक मारुती बंडगर, उपसभापती रामचंद्र चोरमुले, भारत गायकवाड, संदीप भोईटे, रंगराव काळे, सुरेश कचरे, देवराजा बदेला, अर्जुन सावंत, दिगंबर तुपलोंडे, संग्राम पाटील, प्रल्हाद होनमाने, दिलीप ओलेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
दिवसाच्या दिवशी आपण अनेक मागण्या तिथे केल्या, तर त्या असतील तर आपण सगळे मिळून त्या पूर्ण करूया, त्याच्यासाठी प्रयत्न करूया. आणि आता आपल्याला जे पद मिळाले त्याच्यातनं काही आपल्याला फंड उपलब्ध होईल, तर त्यासाठी आमच्या सर्वच हमाल बांधवांसाठी, तोलाईदारांसाठी नेहमीच आम्ही तुम्हाला सहकार्य करू, कारण तुम्ही नेहमीच प्रत्येक वेळी आम्हाला साथ दिलेली आहे. असंच इथून पुढच्या काळात पण तुमचं सहकार्य राहू दे. आणि आज तुम्ही माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभारी.